नमस्कार. गावाकडच्या शिवजयंतीमध्ये भाषण कसं करावं? तुमच्या गावाकडं शिवजयंतीचा कार्यक्रम आहे, तुमच्या गावाकडं शिवजयंतीचा कार्यक्रम घेतला जाणार आहे आणि त्या शिवजयंतीच्या कार्यक्रमात वक्ता बोलण्याच्या अगोदर किंवा शाहीर असेल तर शाहिराचे कार्यक्रम होण्याच्या अगोदर किंवा कीर्तन असेल तर कीर्तनाचा कार्यक्रम होण्याच्या अगोदर किंवा कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर गावाकडच्या शिवजयंतीत तुमचं भाषण असणार आहे. तुम्हाला पाच मिनिटं दहा मिनिटं बोलायचं आहे. तर मग तुमच्या गावाकडच्या शिवजयंतीत तुम्ही भाषण कसं करणार? वक्ता असेल, कीर्तनकार असेल, शाहीर असेल, कुठला तरी एक कार्यक्रम घेतलेला असेल आणि त्या कार्यक्रमाच्या अगोदर किंवा कार्यक्रमाच्या नंतर तुमचं पाच मिनिटाचं मनोगत आहे, मग हे भाषण तुम्ही कसं करणार? चला, हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी आहे ज्या लोकांना वेळोवेळी कीर्तनाच्या नंतर, व्याख्यानाच्या नंतर किंवा कीर्तनाच्या व्याख्यानाच्या अगोदर पाच मिनिटं बोलावं लागतं, अशा लोकांसाठी आणि तुम्हा सर्वांसाठीच शिवजयंतीतलं भाषण कसं करावं. पहा, तुमच्या गावाकडे कीर्तनाचा कार्यक्रम आहे असं आपण गृहीत धरू. कीर्तन अगोदर तर तुम्हाला बोलून जमत नाही कीर्तनाच्या ठिकाणी, कारण कीर्तनाची पंचपदी असते आणि कीर्तनाची पंचपदी महाराज येण्यापूर्वीच गायक मंडळी घेत असतात आणि त्याच्या अगोदर लोक नाही आहेत. मग कीर्तन जर असेल तर कीर्तनाच्या नंतर शक्यतो बोलण्याची वेळ येते आणि कीर्तनाच्या नंतरच बोललेलं चांगलं. तेही कीर्तनकारांना ज्ञानेश्वर माऊली झाल्याच्या नंतर आणि जे विठ्ठल झाल्याच्या नंतर मग तुम्ही बोललेलं योग्य आहे. पण ती वेळ अशी आहे की इथं लोकांना जास्त वेळ थांबायचं नाही. म्हणजे पहिला सल्ला राहील माझा की तुम्ही इथं तुमचं भाषण जास्त वेळ करू नका. पाच मिनिटात तुमचं मनोगत व्यक्त करून तुम्ही मोकळे व्हा. जास्त रटाळ बोलत बसला तर ती वेळ जास्त वेळ भाषण करण्याची नाही, कारण तुमच्या अगोदरच कीर्तनकार दोन तास कीर्तन केलेलं आहे, त्याच्या बिफोर लोक पंधरा वीस मिनिटं येऊन बसलेले आहेत आणि म्हणून दोन सव्वा दा दोन ते सव्वा दोन तासाची बैठक लोकांनी केलेली असल्यामुळे आता लोकांना कितीही चांगलं बोलला तरी ते ऐकायचं नाही. म्हणून जास्त वेळाचं हे भाषण नसलं पाहिजे. थोडंसं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलून थोडक्यात काय आदर्श घेतला पाहिजे ते बोला. म्हणजे शिवजयंती असेल तर शिवाजी महाराजांकडून आपण काय आदर्श घेतला पाहिजे किंवा शिवजयंतीचं स्वरूप कसं असलं पाहिजे आणि शिवजयंती ज्यानं ज्यानं कार्यक्रम घेतला आवर्जून त्या पोरांचे ज्यानं परि परिश्रम घेतले त्यांचे आभार माना, इथंच त्यांचं कौतुक करा.
आणि या कार्यक्रमामध्ये थोडक्यात जिजाऊंबद्दल, शिवबाबद्दल बोलून पाचच मिनिटात तुमचं भाषण तुम्ही उरक्त घेतलं पाहिजे. आता हे झालं कीर्तनाच्या नंतर. जर व्याख्याता असेल तर व्याख्यानाच्या नंतरच बोलावं लागतं ना. कधी कधी असं होतं, कीर्तनात कीर्तनाच्या नंतर बोलावं लागतं, पण व्याख्यान जर असेल ना तर व्याख्यानामध्ये मुख्य जो वक्ता आहे, पाहुणा जो व्याख्याता आहे प्रमुख, त्या वक्त्याच्या आधी बोललेलं चांगलं का? ठीक आहे, कीर्तनात कीर्तनाच्या अगोदर नाही तुम्हाला बोलता येणार, कारण लोक नसतात, लोक पंचपदीला येतात, नंतर चालू होते, नंतर कीर्तन करायचं चालू होतं. ही एक परंपरा आहे. या परंपरेनं, या प्रोसेसमधूनच कीर्तनाची कीर्तन होतं. पण व्याख्यानाला वक्ता थेट सुरुवात करतो, त्याच्या अगोदर पंचपदी नसते, त्याच्या अगोदर गायन नसतं, तर त्याच्या अगोदर काही लोकांची भाषणं असतात, त्याच वेळी तुम्ही बोललं पाहिजे. म्हणजे कीर्तनात कीर्तनकाराच्या नंतर जे विठ्ठल झाल्याच्या नंतर बोललं पाहिजे, आणि व्याख्यान जर असेल गावाकडे तुमच्या तर त्या व्याख्यानाच्या अगोदर बोललं पाहिजे. आणि शाहीर जर असतील, शाहिरीचा कार्यक्रम असेल तर शाहिरीचा कार्यक्रम अगोदरही इथं बोललं तरी चालतं, इथं नंतरही बोललं तरी चालतं, पण नंतर लोक थांबत नाही, तिथं अगोदरच बोललं पाहिजे. म्हणजे कीर्तन असेल तर कीर्तनाच्या शेवटी बोललं पाहिजे, शाहिरीचा कार्यक्रम असेल पोवाड्याचा आणि व्याख्यानाचा कार्यक्रम असेल तर अगोदर बोललं पाहिजे. कधी कधी शाहिरीच्या कार्यक्रमाच्या नंतरही बोलायला जमतं, पण व्याख्यान ज्यावेळी असतं त्यावेळी तुम्ही अगोदरच बोललं पाहिजे. अगोदर बोललं तरच तुमच्या बोलण्याचा प्रभाव राहील, प्रभाव टिकेल. नंतर बोललात तर मात्र वक्ता इतका कसलेला असतो की तुम्ही त्या वक्त्याला तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस, पन्नास हजार रुपये देता. म्हणजे तो वक्ता हा वक्तृत्वातला अगदी प्रख्यात आहे आणि दमदार भाषण तो करतो. त्यामुळे इतकं दमदार भाषण झाल्याच्या नंतर आपल्या भाषणाला तेवढं वेटेज राहत नाही, तेवढं वजन राहत नाही. आणि म्हणून तुमच्या गावाकडच्या शिवजयंतीमध्ये तुम्हाला बोलायचं आहे, मला माहिती आहे तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल बोलायचं आहे, तुम्हाला जिजाऊंबद्दल बोलायचं आहे, तुम्हाला स्वराज्याबद्दल बोलायचं आहे, तुम्हाला शिवजयंतीबद्दल बोलायचं आहे, पण तुमचं भाषण हे कमी वेळाचंच असलं पाहिजे. हां, वक्ता यायच्या अगोदर थोडं जास्त वेळ बोलला तरी चालेल, दहा पंधरा मिनिटापर्यंत बोलला तरी चालेल वक्ता येण्याच्या अगोदर व्याख्यानाच्या कार्यक्रमाला. कीर्तनाच्या कार्यक्रमाला दहा पंधरा मिनिटं बोलायचं नाही. म्हणजे मला हेही आवर्जून सांगावं लागतं बऱ्याच लोकांना ट्रेनिंग देताना, काय बोलायचं हे मी सांगतो, पण किती बोलायचं हे सुद्धा जाणीव करून देणं गरजेचं आहे. आपल्याला श्रोत्यांची मानसिकता ओळखून बोलता आलं पाहिजे. आणि म्हणून श्रोत्यांची मानसिकता ही व्याख्या व्याख्यान जर असेल तर व्याख्यानाच्या अगोदर श्रोत्यांची मानसिकता बाकी तुम्हाला ऐकण्याची असते. व्याख्यान झाल्यावर श्रोत्यांची मानसिकता तुम्हाला ऐकायची नसते. म्हणून तुमच्या गावाकडे शिवजयंतीचा कार्यक्रम आता होणारच आहे, तर त्या कार्यक्रमाला या काही गोष्टी लक्षात ठेवा आणि पब्लिक जास्त असेल तर मोठ्या आणि पहाडी आवाजात बोला. हे शिवचरित्र आहे, हे थोडं वीररसात लोकांना ऐकायला बरं वाटतं आणि तुम्ही बोलताना वक्त्यासारखंच वीररसामध्ये बोला. छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलताना वीररसात असेल तर ते प्रभावी वाटतं. इथं हळू आवाजात बोलू नका, असा माझा बेस्ट सल्ला राहील. कारण इथला श्रोतावर्ग उत्साही आहे, इथला श्रोतावर्ग तरुण आहे, इथला श्रोतावर्ग प्रेरित आहे, इथल्या श्रोतावर्गांची एक वेगळी उत एक वेगळा उत्साह आहे आणि त्या उत्साहामध्ये तुमचं भाषण सुद्धा उत्साही झालं पाहिजे. मग बाकी शिवाजी महाराजाबद्दल काय बोलायचं आहे, जिजाऊंबद्दल काय बोलायचं आहे, याच्यावर तर माझ्या संपूर्ण कथा आहेत. संगीत शिवचरित्र कथा सुसेन महाराज नाईकवाडे असं यूट्यूबला टाका, त्या संगीत शिवचरित्र कथा तुम्हाला ऐकायला मिळतील. माझं तीन दिवसाचं प्रशिक्षण करा अथवा आठवड्यातून एक दिवस माझं पुण्यामध्ये ऑफिस आहे, ऑफिसला भेट द्या अथवा दिलेल्या नंबरवर संपर्क साधून माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे. सर्व प्रकारची भाषणे या पुस्तकामध्ये तयार आहेत, आहे ते तयार आहेत. वाढदिवस, लग्न, वाढदिवस, अंत्यविधी, दशक्रियाविधी, सेवानिवृत्ती, लग्न कार्य, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, सतरा सप्टेंबर सगळे भाषणं एकाच पुस्तकात तयार आहेत. हे माझं वक्तृत्वाची साधना पुस्तक पांढऱ्या कलरमध्ये भाग एक आहे आणि आता भाग दोन सुद्धा आमचं लवकरच येत आहे. त्यामुळे ज्यांनी भाग एक पूर्वी घेतलंय ना, भाग दोन साठी सुद्धा तुम्ही आता ऑर्डर करायला हरकत नाही. काही दिवसातच हे पुस्तक आता येणार आहे. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन व्हिडिओच्या माध्यमातून अशीच माहिती मी देत राहणार आहे. आमचं तीन दिवसाचं निवासी प्रशिक्षण करा, नक्की करा आणि मग बघा तुमच्या वक्तृत्वात बदल. कारण आम्ही तीन दिवसाच्या प्रशिक्षणात तुमचं प्रॅक्टिकल घेऊन तुमच्या वक्तृत्वात बदलच करून देतो आणि थरथर धडधड लटलट हे सगळं कायमचं दूर करतो आणि कधीही न बोलणारा माणूस आम्ही खात्रीनं त्याला भाषण शिकवतो म्हणजे शिकवतो. दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. भेटूया. रामकृष्ण हरी, जय शिवराय.